नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी इथं कवठाची आंबट गोड तिखट अशी चटणी बनवणार आहे, तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, ही कवठाची चटणी ना आंबट गोड तिखट महाशिवरात्रीला हमखास बनवली जाते. तर प खायला पण एवढी जबरदस्त लागते ना ती चटणी. आपण चपातीसोबत आणि आपण खिचडीसोबत कशासोबत सुद्धा आपण ती चटणी तोंडी पण लावू शकतो, खायला खूप भारी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी इथं घेतलेलं आहे कवठ. कवठ पहा आपल्याला जड पाहून घ्यायचं आहे आणि पिकलेलं घ्यायचं आहे, कच्चं कवठ घ्यायचं नाही. कच्चं कवठ आहे ना जास्त आंबट असतं. पहा अशा पद्धतीने आपल्याला इथं पिकलेल्या कवठाची आंबट गोड तिखट चटणी बनवायची. ते एक मोठ्या आकाराचं मी इथं कवठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढा गर निघल तेवढंच मी इथं गूळ घेतलेला आहे बारीक करून. तर आपण हे कवठ फोडून घेऊ. पहा अशा पद्धतीने किती छान असं इथं पिकलेलं कवठ निघलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या इथं पिकलेलं कवठ घ्यायचं आहे. आपण आता याच्यामधला गर काढून घेऊ. इथे हे काढून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. आणि जेवढा आपला इथं गर निघला आहे ना एक वाटी, तीच एक वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे किसून. आपल्याला परफेक्ट माप घ्यायचं आहे आणि कारण की आपलं हे कवठ आहे ना इथं आंबट असतं. शिवरात्रीला आहे ना उपवासाला कवठ चालतं बरं का. आणि आपण महाशिवरात्री स्पेशलच आपण ही कवठाची उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर आपण आता हे मिक्सरमध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पहा त्याच्यामधल्या ब्या अजिबात तिथं काढून घ्यायच्या नाहीत, त्यासुद्धा खायला या चटणीसोबत खूपच भारी लागतात. त्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मी इथं एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि आपल्याला हाच एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, कारण चटणी आहे ना कवठाची इथं आंबट पण लागली पाहिजे, तिखट पण लागली पाहिजे, गोड पण लागली पाहिजे. त्यामुळे इथं आपल्याला तिखट थोडं जास्त घालायचं. मी एक चमचा तिखट घालणार आहे. माझं हे तिखट आहे ना जास्त तिखट आहे, तर मी इथं दीडच चमचा तिखट घालून घेणार आहे. तुम्हाला जर उपवासासाठी जर चटणी बनवायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरे सुद्धा घालू शकता. तर मी इथं उपवासासाठी बनवणार आहे कवठाची चटणी, त्यामुळं मी इथं जिरे घालणार नाही. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ.
इथं पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही, कारण की आपला गूळ आणि कवठ मिक्स झालं ना याला पाणी सुटतं. हा छान असा आपला गूळ आणि कवठ मस्त मिक्स झालेला आहे. आता आपण याला एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती ना शिजून घ्यायचंय. पहा, शिजून घेतले ना एकदमच भारी टेस्ट आणि चव लागते. पहा, आता आपल्याला ही चटणी ना मीडियम गॅसवरती थोडीशी शिजून घ्यायची. पहा, आपण शिजून जर घेतली ना तर फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडणार नाही. आपली पंधरा ते वीस दिवस आपण बाहेर एका डब्यामध्ये ना ठेवली ना पॅक बंद करून तरी पण चालेल. पहा, मी इथं ठेवलेली आहे कढई गरम करायला. आपल्याला तेल तूप कशाचाही वापर न करता तर आपण आता ही कढईमध्ये टाकून घेऊ चटणी कवठाची. आणि छान असं तिला आता आपल्याला सारखं हलवत राहायचंय, जेणेकरून आपलं खाली चिकटणार नाही. गॅसचे फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, फुल नाही ठेवायची. फुल जर ठेवली तर आपली चटणी इथं करपल्या जाईल. हा, इथं मस्त आपली दोन मिनटं चटणी शिजवून झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. पहा, किती छान असा मस्त कलरसुद्धा आलेला आहे आपल्या चटणीला आणि किती जबरदस्त आपली इथं चटणी दिसते. मस्त अशी इथं माझी कवठाची चटणी तयार झालेली आहे, आंबट गोड तिखट. पहा, मी थोडीशी खाऊन पाहिली, खूपच भारी लागते खायला. तुम्ही सुद्धा नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून सा बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा, ताई आम्ही सुद्धा बनवलेली खूप छान झाली. आणि माझ्या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक करा. पुन्हा भेटूयाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.